हृदयाच्या आरोग्याची काळजी घेणे अत्यंत आवश्यक आहे, कारण ते शरीराच्या प्रत्येक भागाला रक्तपुरवठा करण्याचं काम करते, ज्यामुळे ऑक्सिजनचा संचार होतो. हृदयात कोणत्याही प्रकारची समस्या असल्यास जीवन कठीण होऊ शकते. अनेक वेळा आपल्याच काही सवयीमुळे हृदय कमकुवत होते. जर आपण योग्य आहाराचा अवलंब केला नाही तर हृदयविकाराचा धोका वाढू शकतो. जाणून घेऊया कोणते पदार्थ आहेत ज्यांना हृदयाचा शत्रू मानले जाते. एक, तळलेले पदार्थ. तळलेले अन्न हृदयासाठी हानिकारक आहे, कारण ते चरबीने भरलेले असतात. त्यामुळे कोलेस्ट्रॉलची पातळी वाढते आणि हृदयाला पाणी पोहोचते आणि हानी निर्माण होते. अल्कोहोल. अल्कोहोलच्या सेवनाने हृदयाच्या समस्या आणि हृदयविकाराचा धोका वाढू शकतो. ही सवय तुम्ही जितक्या लवकर सोडाल तितकी तुमच्या आरोग्यासाठी चांगली असेल. तिसरी गोष्ट म्हणजे गोड पदार्थ. गोड पदार्थामध्ये मिठाई, केक आणि पुडिंग यासारख्या पदार्थामध्ये साखरेचे प्रमाण जास्त असते. त्यामुळे लठ्ठपणा वाढतो आणि हृदयाच्या आरोग्यावर नकारात्मक परिणाम होतात. म्हणून मिठाचे सेवन मर्यादित करा, मिठाई मर्यादित खा. इतर गोष्टीमध्ये खारट गोष्टी, चिप्स, फ्रेंच फ्राईज या पदार्थामध्ये मीठ जास्त असते. मिठामध्ये असलेले सोडियम रक्तदाब वाढवते, ज्यामुळे हृदयविकाराचा धोका वाढू शकतो. लाल मासा. लाल माशामध्ये प्रथिने भरपूर असतात, परंतु जास्त प्रमा प्रमाणात सेवन केल्याने हृदयविकाराचा धोका वाढू शकतो. ते नियंत्रित प्रमाणात घेणे चांगले आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोल्ड ड्रिंक्स. लहान मुले, वृद्ध आणि तरुण सर्व वयोगटातील लोकांना थंड पेयाचे सेवन करणे आवडते, परंतु त्यात साखरेचे प्रमाण जास्त असते. त्यामुळे दीर्घकाळ हृदयविकार होऊ शकतात. तसेच सॉसेस, सलामी आणि हॉटडॉग यासारख्या प्रक्रिया केलेल्या मसाल्यामध्ये मीठ असते. ते हृदयाच्या आरोग्यासाठी हानिकारक असू शकतात. त्यांच्या नियमित सेवनाने हृदयविकाराचा धोका वाढू शकतो. यानंतर मैदा असलेले पदार्थ. पिझ्झा, बर्गर आणि व्हाईट ब्रेडसारखे पिठापासून बनवलेले पदार्थ लवकर पचतात आणि त्यामुळे साखरेचे प्रमाण वाढते, ज्यामुळे हृदयाच्या समस्या उद्भवू शकतात. त्याऐवजी संपूर्ण धान्य पदार्थ निवडणे चांगले. बटर आणि तूप. बटर आणि तूप यासारखे पदार्थ, विशेष बटर आणि तुपात संतृप्त चरबीचे प्रमाण जास्त असते, जे कोलेस्ट्रॉल वाढवून हृदयाला हानी पोहोचू शकते. ते मर्यादित प्रमाणात सेवन करण्याचा सल्ला कधीही दिला जातो.